नमस्कार. आज आपण एका मोठ्या महत्वाकांक्षी सरकारी मिशनवर सविस्तर बोलणार आहोत. आपल्याकडे जी माहिती आहे त्यावर आधारित ही चर्चा असेल. जलजीवन मिशन.
नमस्कार. हो, हे मिशन म्हणजे फक्त एक योजना नाहीये खरं तर.
बरोबर.
हा एक मोठा प्रयत्न आहे ग्रामीण भारताचं चित्र बदलण्याचा. प्रत्येक घरात नळाने पाणी पोहोचावं हा उद्देश.
अगदी. आणि याचा मुख्य उद्देश अगदी सरळ आहे. प्रत्येक ग्रामीण कुटुंबाला त्यांच्या घरात नळाने पुरेसं आणि पिण्यायोग्य स्वच्छ पाणी मिळावं, तेही नियमितपणे.
हो, त्यालाच फंक्शनल हाऊसहोल्ड टॅप कनेक्शन किंवा FHTC म्हणतात.
आणि हे 2019मध्ये सुरू झालं तेव्हा परिस्थिती खूप वेगळी होती. फक्त 17% ग्रामीण घरामध्ये नळ होते.
फक्त 17%. विचार करा.
हो, पण आता चित्र खूप बदललंय.
खूप म्हणजे खूपच बदललंय. हा बदल खूप वेगाने झालाय हे विशेष म्हणजे ताज्या आकडेवारीनुसार 80%पेक्षा जास्त.
80%.
हो, म्हणजे तब्बल 15 कोटीहून अधिक ग्रामीण घरांपर्यंत आता नळाने पाणी पोहोचलं आहे. हे खूप मोठं काम आहे खरंच.
प्रचंड मोठं.
सुरुवातीला जे लक्ष होतं ते 2024 पर्यंत 100% घरांना पाणी देण्याचं होतं. पण आता ते 2028 पर्यंत वाढवलं आहे.
अच्छा, मुदत वाढवली आहे.
हो, जेणेकरून प्रत्येक गावात हे काम नीट व्यवस्थित पूर्ण करता येईल.
अगदी. चला तर मग आपल्याकडच्या माहितीच्या आधारे या मिशनच्या जरा खोलात शिरूया. पाहूया हे नक्की कसं चालतं, याचे परिणाम काय दिसतायत आणि आव्हानं कोणती आहेत.
नक्कीच.
तर हे पाणी घरांपर्यंत पोहोचवण्यासाठी नेमकी प्रक्रिया काय वापरली जाते? म्हणजे आपल्या माहितीतून चार मुख्य टप्पे दिसतात मला.
हो, साधारणपणे चार टप्पे आहेत.
पहिला म्हणजे योग्य पाण्याचा स्रोत शोधणं. आता तो स्रोत नदी असेल, तलाव, विहीर किंवा जमिनीखालचं पाणी. गावाच्या गरजेनुसार तो निवडला जातो.
हो, जिथे जो उपलब्ध असेल आणि टिकेल असा.
बरोबर. दुसरा टप्पा पाणी शुद्ध करणं. म्हणजे निवडलेल्या स्रोताचं पाणी थेट वापरता येत नाही नेहमी.
नाही नाही, त्यावर प्रक्रिया करावी लागते. फिल्टर प्लांटमध्ये त्यातली अशुद्धी किंवा काही हानिकारक घटक असतील, जसं फ्लोराईड किंवा लोह जास्त असेल, तर ते काढलं जातं.
ते पिण्यायोग्य बनवलं जातं.
अगदी. तिसरा टप्पा म्हणजे पाण्याची साठवण. हे शुद्ध केलेलं पाणी गावात उंच टाक्या बांधून त्यात साठवलं जातं.
हो, त्या मोठ्या टाक्या दिसतात आपल्याला गावांमध्ये हल्ली.
हो ना. आणि मग चौथा टप्पा म्हणजे त्या टाक्यांमधून पाईपलाईनचं जाळं टाकून प्रत्येक घरापर्यंत पाणी पोहोचवणं आणि घरात नळ कनेक्शन देणं.
अशी ही साधारण प्रक्रिया आहे.
हो, ही प्रक्रिया जरी तांत्रिक असली ना, तरी या योजनेचं खरं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे तिचा समुदाय आधारित दृष्टिकोन.
म्हणजे काय नेमकं?
म्हणजे पाणी पुरवठा योजनेचं नियोजन करण्यापासून ते ती चालवणं, तिची देखभाल दुरुस्ती, अगदी पाणीपट्टी गोळा करणं वगैरे या सगळ्याची जबाबदारी स्थानिक पातळीवर दिली आहे.
स्थानिक पातळीवर म्हणजे?
म्हणजे ग्रामपंचायत आणि त्यांच्या अंतर्गत काम करणारी ग्राम पाणी व स्वच्छता समिती.
ज्याला VWSC म्हणतात, Village Water and Sanitation Committee, त्यांच्यावर ही जबाबदारी आहे.
अच्छा.
आणि इथे गोष्ट खूप महत्वाची आहे बरं का, म्हणजे विचार करण्यासारखी आहे.
काय?
या ग्राम पाणी व स्वच्छता समित्यांमध्ये किमान 50% सदस्य महिला असणं बंधनकारक आहे.
50% महिला.
हो, हा फक्त दिखावा नाहीये. यामुळे महिलांना पाण्याच्या व्यवस्थापनात, गावाच्या निर्णय प्रक्रियेत प्रत्यक्ष आणि सक्रिय सहभाग मिळतो. त्यांचं मत ऐकलं जातं आणि त्यातून त्यांचं सक्षमीकरण होतंय असं म्हणायला हरकत नाही.
हे खूप महत्वाचं आहे खरंच.
नक्कीच.
आणि जेव्हा एखाद्या गावातल्या प्रत्येक घराला असं फंक्शनल नळ कनेक्शन मिळतं, तेव्हा काय होतं?
तेव्हा तिथली ग्रामसभा रीतसर ठराव पास करते आणि मग त्या गावाला हर घर जल गाव म्हणून प्रमाणित केलं जातं.
हर घर जल गाव, म्हणजे प्रत्येक घरात नळातून पाणी पोचलेलं गाव.
अगदी.
मला सांगा, यासाठी लोकांना काही अर्ज वगैरे करावा लागतो का?
नाही, आपल्या माहितीमध्ये हे स्पष्ट केलं आहे की लोकांना स्वतःहून अर्ज करायची गरज नाही.
अच्छा.
सरकार किंवा जी संबंधित यंत्रणा आहे ती स्वतः प्रत्येक गावाचं सर्वेक्षण करते, गरज ओळखते आणि मग कनेक्शन पुरवते. राज्य सरकार आणि केंद्रशासित प्रदेश प्रशासन हे मिशन राबवतात.
पण काहीतरी कागदपत्र लागत असतील ना?
हो, कनेक्शन घेताना फक्त ओळखीचा पुरावा म्हणून आधार कार्ड किंवा तसं काहीतरी सरकारी ओळखपत्र लागतं. पण अर्ज वगैरेची किचकट प्रक्रिया नाही ठेवली आहे.
हे सोपं आहे. आणि उद्देश फक्त पाणी पोचवणं नाही, तर ते पुरेशा प्रमाणात पोचवणं आहे, बरोबर?
हो, अगदी. प्रत्येक व्यक्तीला दररोज किमान 55 लिटर शुद्ध पाणी मिळावं हा या योजनेचा निकष आहे.
55 लिटर प्रति व्यक्ती प्रति दिवस.
हो, आणि हे पाणी कसं असावं, तर ते BIS 1050 या भारतीय मानकानुसार शुद्ध असावं लागतं.
BIS 1050, हे काय आहे नेमकं?
हे भारतीय मानक ब्युरो म्हणजे ब्युरो ऑफ इंडियन स्टँडर्ड्स ने ठरवून दिलेले पिण्याच्या पाण्याच्या गुणवत्तेचे निकष आहेत.
ओके.
म्हणजे पाणी पिण्यासाठी सुरक्षित आहे की नाही, त्यात हानिकारक जंतू नाहीत ना, विषारी रसायनं किंवा इतर अनावश्यक घटक मर्यादेपेक्षा जास्त नाहीत ना, हे या मानकांनुसार तपासलं जातं.
म्हणजे नळातून येणारं पाणी आरोग्यासाठी चांगलं आहे याची खात्री केली जाते.
बरोबर.
आता आपण या योजनेच्या व्याप्तीबद्दल आणि प्रगतीबद्दल बोललो, पण एवढ्या मोठ्या कामासाठी पैसा कुठून येतो? तुम्ही म्हणालात ही केंद्र आणि राज्य सरकारची संयुक्त योजना आहे.
हो, अगदी बरोबर. यात निधीचं वाटप कसं होतं हे राज्याच्या भौगोलिक आणि आर्थिक परिस्थितीनुसार थोडं बदलतं.
कसं काय?
उदाहरणार्थ, हिमालयीन राज्य आहेत, उत्तराखंड, हिमाचल किंवा ईशान्येकडील राज्य आहेत, तिथे भाग जास्त दुर्गम असतो, खर्च जास्त येतो. हे लक्षात घेऊन केंद्र सरकार 90% खर्च उचलतं.
90% केंद्र सरकार.
हो, निम्मा खर्च केंद्र आणि निम्मा राज्य सरकार करतं. आणि जे केंद्रशासित प्रदेश आहेत, जिथे विधानसभा नाही, तिथे 100% खर्च केंद्र सरकार उचलतं.
अच्छा. आणि या कामाचा आवाका बघता आता 2028 पर्यंत मुदत वाढवली आहे. निधीची तरतूद पुरेशी आहे का?
तर आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार 2025-26च्या केंद्रीय अर्थसंकल्पात या मिशनसाठी सुमारे 67,000 कोटींची भरीव तरतूद करण्यात आली आहे. म्हणजे निधी कमी पडू नये याची काळजी घेतलेली दिसतेय.
मोठी रक्कम आहे ही. आता महाराष्ट्रापुरतं बोलायचं झाल्यास इथे काय परिस्थिती आहे? कशी प्रगती दिसतीये?
हो, महाराष्ट्रातही चांगली प्रगती आहे. आपल्या माहितीनुसार 2019मध्ये बघा, फक्त 33% म्हणजे सुमारे 48 लाख ग्रामीण घरांमध्ये नळ कनेक्शन होतं.
फक्त 33%?
हो, ते आता मार्च 2025 पर्यंत 89%पेक्षा जास्त झालंय. म्हणजे सुमारे 130 लाखांहून अधिक घरांपर्यंत पाणी पोहोचलंय.
म्हणजे जवळपास 82 लाख नवीन कुटुंबांना नळाने पाणी मिळाले आहे गेल्या काही वर्षांत.
बरोबर. आणि अनेक जिल्हे हर घर जल म्हणून घोषितही झाले आहेत महाराष्ट्रात.
उत्तम.
आणि इथे एक गोष्ट परत सांगावीशी वाटते की केवळ कनेक्शन देणं नाही, तर पाण्याच्या गुणवत्तेवर सतत लक्ष ठेवणं हे या योजनेचं महत्वाचं अंग आहे.
हो, ते BIS 10500 मानक आपण बोललो.
हो, ते तर आहेच, पण ही तपासणी नियमितपणे होते. वर्षातून एकदा रासायनिक आणि भौतिक गुणधर्मांसाठी आणि वर्षातून दोनदा जैविक गुणधर्मांसाठी, म्हणजे पाण्यात जीवाणू वगैरे नाहीत ना हे पाहण्यासाठी.
ही तपासणी कोण करतं?
यासाठी देशभरात 2000पेक्षा जास्त सुसज्ज पाणी गुणवत्ता तपासणी प्रयोगशाळांचं जाळं उभं केलं आहे. महाराष्ट्रात राज्य जल व स्वच्छता मिशन SWSM ही जबाबदारी पाहते.
आणि गाव पातळीवर काही सोय आहे का तपासणीची?
आहे ना, आणि ते खूप महत्वाचंही आहे. गाव पातळीवर गुणवत्तेवर लक्ष ठेवता यावं यासाठी फील्ड टेस्ट किट्स FTKs वापरल्या जातात.
म्हणजे?
म्हणजे एक छोटीशी पेटी असते ज्यात पाणी तपासण्याची साधनं असतात. हे किट वापरून प्रशिक्षित स्थानिक लोक आणि विशेषतः महिला पाण्याच्या गुणवत्तेची प्राथमिक तपासणी स्वतः करू शकतात.
अरे वा, म्हणजे लोकांना पण खात्री मिळते.
हो, आणि त्यांचा सहभाग वाढतो. त्यांना कळतं की आपल्या नळात येणारं पाणी सुरक्षित आहे की नाही.
हे सगळं ऐकल्यावर या योजनेचे फायदे अगदी स्पष्ट दिसतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक घरात नळाद्वारे पिण्याचं स्वच्छ पाणी मिळतंय.
तो तर मुख्य उद्देशच आहे.
आणि मला वाटतं याचा सर्वात मोठा परिणाम महिलांवर झाला आहे. त्यांना जे पाणी आणायला लागायचं त्यासाठी प्रचंड वेळ जायचा, शारीरिक कष्ट व्हायचे, ते वाचले आहेत. हा खरंच खूप मोठा सामाजिक बदल आहे.
अगदी, खूप मोठा.
शिवाय स्वच्छ पाण्यामुळं कॉलरा, डायरिया, विषमज्वर म्हणजे टायफॉइड सारखे जे पाण्यामुळे होणारे आजार आहेत ते कमी होत आहेत.
आरोग्यावर थेट परिणाम.
हो, आणि गावातील शाळा, अंगणवाड्या, आरोग्य केंद्र, ग्रामपंचायत कार्यालय अशा सार्वजनिक ठिकाणीही पाणीपुरवठा होत असल्याने एकूणच गावाचा विकास आणि स्वच्छतेला चालना मिळते.
बरोबर.
आणि तुम्ही जो महिला सक्षमीकरणाचा मुद्दा काढलात तो खरंच खूप महत्वाचा आहे. आपल्या माहितीत काही आकडेवारी पण आहे जी हे अधोरेखित करते.
सांगा ना.
पूर्वी महिलांना पाणी आणायला दिवसाचे अनेक तास, काही ठिकाणी तर 5-6 तास लागायचे असं म्हणतात.
बापरे.
हो, आता तो वेळ वाचतोय. पण केवळ वेळ वाचणं महत्वाचं नाही, तर त्या वेळेचा उपयोग कसा होतोय हे जास्त महत्वाचं आहे.
बरोबर.
हा वाचलेला वेळ महिला आता शिक्षण घेण्यासाठी किंवा काहीतरी नवीन कौशल्य शिकण्यासाठी किंवा मग आर्थिक उत्पन्न मिळवणाऱ्या कामांसाठी वापरू शकतायत. यामुळे कुटुंबाला आर्थिक हातभार लागतोय. माहितीत नमूद केल्याप्रमाणे बिहार आणि आसामसारख्या राज्यांमध्ये यामुळे महिलांच्या कार्यशक्तीतील सहभागात म्हणजे वर्कफोर्स पार्टिसिपेशनमध्ये तब्बल 28% वाढ दिसून आली आहे.
28%?
हो, आणि राष्ट्रीय स्तरावर सरासरी 7.4% वाढ नोंदवली गेली आहे. हे आकडे खूप काही सांगून जातात. ही योजना केवळ पाण्याची सोय नाही, तर ती एक प्रकारे आर्थिक आणि सामाजिक क्रांती घडवते आहे असं म्हणायला हरकत नाही.
हे खूप आश्वासक आहे. आरोग्याच्या बाबतीतही सुधारणा तुम्ही म्हणालात तशा लक्षणीय आहेत. पाण्यामुळे होणाऱ्या आजारांचं प्रमाण कमी झालंय.
हो, त्याचा थेट परिणाम ग्रामीण भागातील लोकांच्या आरोग्यावर आणि जीवनमानावर होतोय. दवाखान्याचा खर्च वाचतोय, कामाचे दिवस वाया जात नाहीत.
बरोबर.
आणि हो, आणखी एक महत्वाचा फायदा सांगायचा राहिला, रोजगार निर्मिती.
अच्छा, तो कसा?
अहो, एवढ्या मोठ्या प्रमाणावर पायाभूत सुविधा उभ्या करताना आणि त्या चालवताना रोजगाराच्या संधी निर्माण होणं स्वाभाविक आहे ना?
हो, खरंय.
आपल्या माहितीनुसार बांधकाम, प्लंबिंग, इलेक्ट्रिकल कामं, पाणी गुणवत्ता तपासणी, पंप चालवणारे, देखभाल दुरुस्ती करणारे अशा विविध क्षेत्रात देशभरात 20 लाखाहून अधिक लोकांना रोजगार मिळाला आहे.
20 लाख?
हो, आणि यात नल जल मित्र हा उपक्रम विशेष महत्वाचा आहे.
हे काय आहे?
यात प्रत्येक गावात किमान एक स्थानिक व्यक्तीला प्लंबिंग, मोटर दुरुस्ती, इलेक्ट्रिकल कामांचं प्रशिक्षण देऊन तयार केलं जातंय.
म्हणजे गावातल्या गावातच तंत्रज्ञ तयार करणं.
अगदी. याचं लक्ष सुमारे 2.5 लाखांहून अधिक स्थानिक तंत्रज्ञ तयार करण्याचं आहे. यामुळे काय होतं तर छोट्या मोठ्या दुरुस्तीसाठी बाहेरून कोणाला बोलवायची गरज पडत नाही. गावातल्या गावात लगेच काम होतं आणि स्थानिकांना रोजगारही मिळतो.
हे खूप चांगलं आहे. म्हणजे योजना एकाच वेळी अनेक पातळ्यांवर काम करते. पण हे यश प्रभावी असलं तरी आपल्या माहितीत काही आव्हानं पण मांडली आहेत.
हो, आव्हानं तर असणारच एवढ्या मोठ्या योजनेत.
त्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. जसं की काही भागांमध्ये, विशेषतः जिथे पाऊसच कमी पडतो किंवा दुष्काळी परिस्थिती असते, तिथे पाण्याचे जे मूळ स्रोत आहेत त्यांची शाश्वतता म्हणजे सस्टेनेबिलिटी हे एक मोठं आव्हान आहे.
बरोबर. नळ तर पोहोचेल, पण त्यात पाणी टिकून राहील का हा प्रश्न महत्वाचा आहे.
अगदी. दुसरं म्हणजे डोंगराळ किंवा खूप दुर्गम भाग, जिथे घरं विखुरलेली असतात, तिथे पाईपलाईन टाकणं, टाक्या बांधणं हे तांत्रिकदृष्ट्या खूप कठीण आणि प्रचंड खर्चिक काम आहे.
हो, खर्च खूप वाढतो अशा ठिकाणी.
तिसरं, आपण निधी वाटपाबद्दल बोललो, पण काही वेळा राज्यांकडनं त्यांचा जो हिस्सा असतो, मॅचिंग फंड, तो यायला उशीर होतो.
हो, त्याचा परिणाम थेट कामाच्या गतीवर होतो.
आणि चौथं म्हणजे स्थानिक पातळीवर, म्हणजे ग्रामपंचायती किंवा पाणी समित्यांकडे एवढ्या मोठ्या योजनेचं व्यवस्थापन करण्यासाठी, तांत्रिक बाबी सांभाळण्यासाठी जी क्षमता लागते किंवा जे मनुष्यबळ लागतं त्याची कमतरता असू शकते.
हे अगदी खरंय. क्षमता बांधणी हा एक महत्वाचा मुद्दा आहे.
मग या आव्हानांवर मात करण्यासाठी काय प्रयत्न केले जात आहेत? काही उल्लेख आहे का आपल्या माहितीमध्ये?
हो, आहे. सर्वात महत्वाचा उपाय म्हणजे विकेंद्रित नियोजन, म्हणजे डिसेंट्रलाइज्ड प्लॅनिंग.
म्हणजे काय?
म्हणजे योजनेचे अधिकार आणि जबाबदाऱ्या जास्तीत जास्त स्थानिक पातळीवर, म्हणजे ग्रामपंचायत आणि समित्यांकडे सोपवणे. त्यांनी त्यांच्या स्थानिक परिस्थितीनुसार, गरजेनुसार आराखडा बनवणं आणि अंमलबजावणी करणं, केंद्रातून किंवा राज्यातून सगळं ठरवण्याऐवजी.
अच्छा.
दुसरं म्हणजे स्थानिक कर्मचारी आणि समिती सदस्यांसाठी नियमितपणे क्षमतावर्धन कार्यक्रम आणि प्रशिक्षण आयोजित केलं जातंय, जेणेकरून ते तांत्रिक आणि व्यवस्थापकीय जबाबदाऱ्या अधिक चांगल्या प्रकारे सांभाळू शकतील.
ट्रेनिंग महत्वाचं आहे.
खूप महत्वाचं. तिसरं म्हणजे तंत्रज्ञानाचा खूप खुबीने वापर केला जातोय.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ, पाण्याची पातळी आणि गुणवत्ता यावर सतत लक्ष ठेवण्यासाठी IoT आधारित सेन्सर्स वापरले जात आहेत, म्हणजे इंटरनेट ऑफ थिंग्ज.
ओके.
म्हणजे हे सेन्सर्स इंटरनेटद्वारे पाण्याची पातळी, गुणवत्ता वगैरे माहिती आपोआप पाठवतात. त्यामुळे कुठे काय परिस्थिती आहे हे लगेच कळतं.
छान आहे.
हो. कामांची नोंद ठेवण्यासाठी जिओ टॅगिंग वापरले जात आहे, म्हणजे कामाच्या जागेचे GPS location नोंदवणं आणि प्रगतीवर लक्ष ठेवण्यासाठी रिअल टाइम ऑनलाईन डॅशबोर्ड आहे.
Online dashboard.
हो, यामुळे योजनेचं काम कुठपर्यंत आलं आहे, किती खर्च झाला, कुठे अडचण आहे, ही सगळी माहिती पारदर्शकपणे सर्वांना उपलब्ध होते. कोणीही ती पाहू शकतं. यामुळे जबाबदारी निश्चित होते.
हो, तंत्रज्ञानाचा वापर खरंच महत्वाचा ठरतो इथे. आता या योजनेमुळे लोकांच्या आयुष्यात प्रत्यक्ष काय बदल घडला याची काही उदाहरणं पण आहेत आपल्याकडे.
हो, ती उदाहरणं ऐकायला आवडतील.
मध्य प्रदेशातल्या धार जिल्ह्यातल्या जिरापुरा गावातल्या लक्ष्मी डाबी यांचं उदाहरण आहे. त्या सांगतात की पूर्वी पाणी आणायला त्यांना रोज 2 किलोमीटर जावं लागायचं, खूप त्रास व्हायचा. पण आता गावात घरोघरी नळ आल्याने खूप आराम मिळाला आहे आणि जो वेळ वाचतोय तो त्या इतर कामांसाठी वापरू शकतात.
हा थेट परिणाम आहे.
तसंच उत्तर प्रदेशातल्या बुंदेलखंड आणि विंध्य प्रदेशातली काही गावं आहेत जिथे पाण्याची प्रचंड टंचाई होती पूर्वी.
हो, बुंदेलखंड तर खूपच प्रसिद्ध आहे पाणी टंचाईसाठी.
अगदी. तिथले तरुण सांगतायत की या योजनेमुळे गावात पिण्याच्या पाण्याची सोय तर झालीच आहे, पण गावात एक विकासाचे वातावरण तयार झालंय आणि पाण्याअभावी लोकांना गाव सोडून शहराकडे जावं लागायचं.
ते स्थलांतर थांबवायलाही खूप मदत झाली आहे.
म्हणजे स्थलांतरावर पण परिणाम होतोय.
हो. तर आज आपण पाहिलं की जलजीवन मिशन हे केवळ पाईपलाईन टाकण्यापुरतं मर्यादित नाहीये.
अजिबात नाही.
ते ग्रामीण भारताच्या सामाजिक, आर्थिक आणि आरोग्याच्या स्थितीत किती मोठा बदल घडवत आहे. 2019 पासून आतापर्यंत 15 कोटींहून अधिक घरांपर्यंत, म्हणजे 80%पेक्षा जास्त ग्रामीण कुटुंबांपर्यंत नळाने पाणी पोचवणं हे निश्चितच एक खूप मोठं आणि कौतुकास्पद काम आहे.
नक्कीच.
तर या सगळ्याचा अर्थ काय? याचा अर्थ लाखो लोकांच्या, विशेषतः महिलांच्या दैनंदिन जीवनात एक मोठा सकारात्मक बदल घडतोय. आरोग्य सुधारते, शिक्षणाच्या आणि रोजगाराच्या संधी वाढतायत आणि गावांचा चेहरा मोहरा बदलतोय.
अगदी. या योजनेच्या यशाची गुरुकिल्ली पाहिली तर ती लोकांचा सहभाग, विशेषतः महिलांचा सक्रिय सहभाग, योग्य तंत्रज्ञानाचा वापर आणि स्थानिक पातळीवरचं विकेंद्रित व्यवस्थापन यात आहे, हे आपल्या माहितीतून स्पष्ट होतं.
बरोबर.
आता लक्ष आहे 2028 पर्यंत 100% घरांपर्यंत पोहोचण्याचं. त्यामुळे पुढच्या टप्प्यात केवळ नवीन कनेक्शन देण्यावरच भर नसेल.
तर
तर पुरवलेल्या पाण्याची गुणवत्ता सातत्याने टिकवून ठेवणं, पाण्याचे स्रोत शाश्वत कसे राहतील, म्हणजे ते कायम टिकतील, यावर काम करणं आणि ज्या पायाभूत सुविधा निर्माण केल्या आहेत त्यांची नियमित देखभाल आणि दुरुस्ती करून सेवा अविरतपणे सुरू ठेवणं यावर अधिक लक्ष केंद्रित करावं लागेल.
म्हणजे नुसतं कनेक्शन देऊन चालणार नाही, ते चालू ठेवणं महत्वाचं आहे.
अगदी. आणि यात ग्रामपंचायत आणि स्थानिक समुदायाची भूमिका अत्यंत महत्वाची ठरणार आहे, कारण योजनेचं खरं यश हे दीर्घकाळ टिकणाऱ्या सेवेमध्ये आहे.
बरोबर आहे.
आता जाता जाता एक विचार मनात येतो. नळाद्वारे पाणी मिळणं ही आज एक मूलभूत गरज झालीय, मोठी सोय आहे, यात शंका नाही. पण आपण जी आव्हानं पाहिली, विशेषतः पाण्याचा स्रोतांची शाश्वतता आणि बदलतं हवामान, याचा विचार करता एक प्रश्न उरतो.
कोणता?
की गाव पातळीवर हे पाण्याचे स्रोत टिकवण्यासाठी आणि सरकारने मोठ्या खर्चाने उभ्या केलेल्या या नळपाणी योजनांची व्यवस्थित देखभाल करण्यासाठी स्थानिक समुदाय आणखी कोणती जबाबदारी घेऊ शकतो किंवा काय नवीन उपाय करू शकतो?
म्हणजे फक्त सरकारवर अवलंबून न राहता.
हो, केवळ पाणी वापरण्यापलीकडे जाऊन पाण्याच्या दीर्घकालीन सुरक्षिततेसाठी आणि स्वयंपूर्णतेसाठी गावांना आणखी कशाची गरज?